मुरगावचे आमदार संकल्प आंबोणकर हा तुमचे सगळ्यांचे पत्रकार भावांचे या पत्रकार परिषदे हार्दिक स्वागत करता आजची पत्रकार परिषद दोन फेसींनी जातली पहिली आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची जाहीर सभा दक्षिण गोवा साकवाळ हंगासर मुरगाव तालुक्यात साखवा ऑपोजीट बिर्ला टॅम्पल सत्तावीस तारखेर शेनवारा दीस सांची पांच वरांचेर आमच्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे या येवपाचे आसात आणि सभेक संबोधित करतले आणि लागून हांव हो सगळ्या तुमच्या माध्यमातल्या आमच्या सगळे वेलविशर असत मतदार असत या सगळ्यांक विनंती करता की त्यांच्यानी मोठ्या संख्येन पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ह्यांना लागून साकवाळ ह अपोजिट बिर्ला टॅम्पल या सभेक उपस्थित रावचे सभेची तयारी म्हणून आमचे पूर्णपणे आमचे तीनही आमदार दाबोलीचे आमदार आणि मंत्री मवीनबाब गुदिनो असत वास्कोचे आमदार दाजीबाब साळकर आसत आमचे मरगावचे आमदार संकल्प आमोणकर आमचे अपक्ष आमदार आम्हाला सपोर्ट करपी एंथनीबा वाच आणि सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पूर्णपणे सभा यशस्वी लागून थंय प्रयत्न करत असतात दक्षिण गोयचे सगळ्या मतदारसंघातले सगळे वेलविशर लोक हे स्वतः त्या सभे घेवपाचे असतात आम्ही आम्ही टार्गेट केलेले असा साडेक पन्नास हजार पेक्षा जास्त लोक या सभे घेतले आणि आमचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आयकपाक लागून ते योपचे असतात आणि म्हणून सगळ्यांना हा विनंती करता की सगळ्यांनी मोठ्या संख्येन त्या सभेक उपस्थित राहचे भारतीय जनता पार्टीचं प्रचार एक बऱ्यात पुढे वचत असा वेगवेगळे आमदार आपापल्या भागा भागाभीत पूर्णपणे डोर टू डोर कॅम्पेनिंग असत बारीक बारीक सांचो कॉर्नर मिटींग असत आणि कार्यकर्ते बुथाचे वेगवेगळी बैठका अशा पद्धतीने वेगवेगळ्या हातूल्या त्यांचे काम संबंध दोन्ही उत्तर गोवा आणि दक्षिण गोवा बऱ्या तरेन काम चालू असं आणि बरो प्रतिसाद सगळ्या गोष्टी जनतेचा मिळत असा उत्तरेक श्रीपाद भाऊ नायक आणि दक्षिणेक पल्लवी श्रीनिवास टेंपो हे दोन्ही उमेदवार आपलो वेगळो प्रवास त्या त्या मतदारसंघा भितर ते करत असतात आणि सगळे स्थानिक आमदार आपलो वेगळो प्रवास अशा पद्धतीने प्रचाराचा ठप्पो पुढे फुठे वचत असा आमचे हे सगळे करता असताना विविध समाजातले लोक भारतीय जनता पार्टीक आपले समर्थन डिक्लेअर करत असतात कर दोन दिस पहिली प्रदेश कार्यालयात इंटरनॅशनल वैश्य फेडरेशन त्यांचे गोयचे इन्चार्ज बालकृष्ण सेरसाट आणि त्यांची संपूर्ण टीम हे प्रदेश कार्यालयात येऊन त्यांच्या सपोर्टचे लेटर दिले आणि त्यांचे ऑल इंडिया लेवल इंडरनॅशनल वैश्य फेडरेशन भारतीय जनता पार्टीक समर्थन दिल्ले सपोर्ट केर सुद्धा त्यांच्यानी सपोर्ट दिल्ला आसा आता आमचे हंगासर रिपब्लिकन तें पार्टी ऑफ इंडिया गोवचे आठवले ग्रुपचे गोयचे त्यांचे अध्यक्ष आमचे साहेब बनसोडे हे हा उपस्थित असतात आणि त्यामुळे ते आज आपल्या पार्टीचे समर्थन आम्हाला दिवसां ऑल इंडिया त्यांच्या समर्थन दिल्ले असा

धन्यवाद थँक्यू आज दुसरो जो, जो विषय आसा तो विषय सुरू करच्या पहिली हा एक व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना पळव आणि त्यानंतर त्या संदर्भात तुमच्याकडे उलय सुरू कर किंवा त्यांना पण एम एल ए हा ऑपोजिशन ना हुई आम्हाला दिशी पडले तो पोलिसांचा खुद्दा फळ बंद झाला गोळीचो आवाज बंद झाला आणि आम्ही एक समर्थन म्हणून हा गोळीचा आवाज आणि जस्ट लास्ट लोकसभा इलेक्शना पहिली आमचा आमचं किती चळंद

উশন আমি তো নো ডিস কুশন্ট্রিক্স আমি লিবরেট কুশন পাসা আমরা তুমি ইম্পে আমি আমাদের তকলে মানুষ

कामिरात आर्टिकल थ्री सरंटी केले जे आता काढला पहिले तांना आर्टिकल थ्री सरंट केले म्हणजे सो काही एक प्रोव्हिजन झाले किंवा ते सांगता म्हणजे आमचे गोयचे खूप जॉब ना म्हणून एम्प्लॉयमेंट ते पोर्तुगेजांनी पण सिटीजनशिप ऑफर केल्या ती एक एक्सेप्ट करतात आणि बाहेर मी तक हा पोर्तुगाचा युरोपच किंवा त्या लुकिंग ऑपॉर्च्युनिटी बाहेर वतले पोस्ट काढलेले जोडतले आणि आपणाच्या भरग्यांक फॅमिली काढतले ऑल्सो ते म्हणे व्हेरी इम्पॉर्टंट एलोमेंट इज फॉरेल एक्सचेंज फॉरेल एक्सचेंज म्हणे पॉईंट म्हणजे आणि इथले ते करतात आणि आम्ही तो बाहेर म्हणतात ते म्हणे गोयचे आशिल् कॅप्टन विर्यादो फर्नांडीस हे मुद्दम व्हिडिओ कि्याक दाखवला तो क्लारिफिकेशन दि आपल्याकडे डिस्कशना घेऊच्या पण म्हणून म्हणून आणि त्यामुळे आता त्यांच्यानी जे उल असा ते आमकां सगळ्यांक कोकणी बरी समजता आणि त्यामुळे तो जे उलला कॉन्स्टिट्युशनाच्या संदर्भात बाबासाहेब हो अपमान असा या देशाचे पहिले पंतप्रधान आमचे पंडित जवाहरलाल नेहरू हांचोय अपमान असा आणि कॅप्टन विरियाटो हे काँग्रेसचे उमेदवार ताका आणि हांव राहुल गांधीक सोदतां की विरियाटोचो जे त्यांच्यानी कॉन्स्टिट्युशनच्या संदर्भात त्यांच्याकडे उलयले म्हणजे त्यांची त्या ते मान्यता असली का अस जी काँग्रेस पार्टी आपल्या मॅनिफेस्टोन म्हणतात की डेमोक्रेसीच्या कॉन्स्टिट्युशन सेव्ह हो कॉन्स्टिट्यूशन हे असं त्यांच्या मेनिफेस्टोन म्हणजे त्याचे त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष जे असतात ते सांगतात की हे कॉन्स्टिट्युशन जाय म्हणून आणि त्यांच्याच पार्टीचं ज्यांना त्यांनी जे फॉर्म दिल्ले असा काँग्रेस पार्टीचा कॅन्डिडेट म्हणून तो या कॉन्स्टिट्युशनचं अनादर करता कि लोक ही लोकशाही असा या भितर जे स्वतंत्र सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली हे गोय स्वतंत्र जाय म्हणून आणि हे गोय स्वतंत्र झाले आणि पार्ट ऑफ इंडिया आणि त्यामुळे इंडियेचे जे कॉन्स्टिट्युशन आसा ते आम्ही सगळ्यांनी अडॉप्ट केले असा आणि त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरान जे बरं त्या ताका बरोबर किती अशें सांगपाचें असा काय हो कॅप्टन विर्या तो असा तो हरी हाच्या पहिली अशे बरेचशे इन्सिडंट आसात त्याने पंदरा ऑगस्टाक सॅन्स जॅसिंदो आयलंड जे आसा वास्को हांगासर मुरगांव तालुक्यातले थंय भारत देशाचो तिरंगो लावपाक सुद्धा ऑब्जेक्ट करणाराच मनीस म्हणजे एक वाटेच्या म्हणता की त्याने नवीन कॅप्टन म्हणून सांगता तो आता हो खरोखरच जर कॅप्टन आशिलो हो जाल्यार ह्या देशाच्या संदर्भात त्याका स्वतः थोडा तरी आदर जाय शिवाजी महाराजांच्या संदर्भात ज्या वेळचे अपशब्द उलयले एक फादर त्या वेळात तो जस्टिफाय की ते बरोबर म्हणून आणि त्यामुळे गोयाभर कॉम्युनल हार्मोनी दोन दोन हाच्या भितर झगडी भेटोवं काम जर कोण करतासत जर उद्या तो आणि लागून आम्ही काल डिमांड केला असं मला पूर्ण विश्वास असा चीफ इलेक्शन कमिशनर ऑफ इंडिया जेणे हे फॉर्म भरता त्याने शपथ घेऊची पडत की आपण ह्या देशाचे कॉन्स्टिट्युशन असा त्याचा आदर करतो त्याचा सन्मान करतो आणिच कॅप्टन विरियाटो निवडणुकीच्या प्रचारां या देशाचे कॉन्स्टिट्युशन आमच्या तकलेर असं म्हणतात त्याचा निषेध करता आणि सांगपाक सोदता सगळ्या काँग्रेस पार्टीच्या लिडरांना त्यांच्याने उवच्या ह्या विषयाचे त्यांचा जर कोकणी जर समजना असत त्यातुली त्यां जाहीर समजा कोणा तरी आव्हान आपल्याकडे डिस्कशन डिस्कशनाची गरज तरी किती असत जे त्याने ते जे उल असतात ते त्याचे पूर्णपणे त्याच्या तोंडातल्या त्याचे शब्द असतात आणि त्यामुळे कॅप्टन विर्याटो असा डबल स्टँडर्ड मनीस आणि म्हणून म्हाका एक दिसता की असंब्लीच्या निवडणुकीच्या वेळाचेर आमचे त्या दाबोली मतदारसंघाचे आमचे कॅन्डिडेट मवीनबाब गुदिनो हेनाय म्हणताले पण आज ते खऱ्या किती तें दिसून आलेले असा आणि त्यामुळे हा या कॅप्टन विर्याटोक सांगपाक सोदता तुवें ह्या डेमोक्रेसीचे विश्वास तुवें फॉर्म आसा आनी आणि त्यामुळे ज्या वेळेचे तुवें डेमोक्रेसीच्या हातून ज्या वेळेला फॉर्म भरता त्या डबल स्टँडर्डगिरी करू नका आणि त्यामुळे एखाद्या हातूंतल्यान त्यामुळे सगळ्यांनी खबर असा की हे विर्याटो कॅप्टन विर्याटो यांची एकूण ज्या पद्धतीने ते उलयले त्या संदर्भात सबंद गोय भरले लोक निषेध करतात आणि ज्या वेळेचे त्याची कॉलोनियल मेंटालिटी जी त्यांनी त्याने भारता कारण बेसिकली त्या दिस ज्या वेळाचेर हांवें काँग्रेसच्या मेनिफेस्टोच्या हाचेर उलयताना कांय जाणांनी म्हजेर आरोप केला काँग्रेसच्या ह्यांनी की हांव अगेन्स्ट एनजीओच्या वगैरे पण एखादो ज्यावेळेस राजकीय पार्टीची निवडणूक लढय त्यावेळेचे ती मेंटलिटी धरून हे जात एक्टिव्हिस्ट मेंटल असले सुद्धा जाल्यार ते डेमोक्रेसी मांडणारे असू जाय ज्या हो विर्याटो हाचो स्वतःचे विश्वास ना आणि ह्या देशाच्या कॉन्स्टिट्यूशनचे विश्वास असत जाल्यार तो निवडणूक लढोवच्या लायकीचं ना अशें हांव सांगपाक सोदतां आणि म्हणून हांव काँग्रेस पार्टीच्या सगळ्या पदाधिकारी असत किंवा त्यांचे लिडर राहुल गांधी यांके की सो त्याने उलयले तुम्ही मानतात काय म्हणून ज्या वेळाचे देश आमचं गोय लिबरेट झाले त्यावेळेचे या देशाचे पंतप्रधान हे काँग्रेस पार्टीचे असले आणि आज त्यांच्याच पार्टीचा एक उमेदवार या डेमोक्रेसीच्या संदर्भात अप अपशब्द उलता हो आणि त्यावेळे राहुल गांधींनी ह्याचे विचार करपाची गर गरज असा ह्याचे उत्तर देऊन गरज अस आणि म्हणून आज त्याचा परत एकदा निषेध करता आणि हा चीफ इलेक्शन जी कंप्लेन दिली असा त्याच्यावर डेफिनेटली कारवाई करतले अशी अपेक्षा करत तुम्हाला सांगा विचार या गजालीचा उल्लेख केला आपल्या भाषणात कॅप्टन विर्याटोकडे करीचा करपाक करता पण ज्या मनशाची लायकी ना डिबेट कर डिबेट करत तो किती उलयला ते तुमकां व्हिडिओचे आता दाखलेले असा आणि तुम्हाला सगळ्यांना कोकणी समजता जर कोकणी समजनासतर त्यांनी कोकणी जे कामता तो ऐकून घेऊचा आणि किती उलयला त्याचेकडे समजून घेऊ आणि त्यामुळे पंतप्रधान डिबेट करपाक ती लायकी कॅप्टन विराटन आपली दुकाना आणि त्यामुळे ती माझ्या पार्टीचा साधो कार्यकर्तो सुद्धा त्याचेकडे डिबेट शकतलो तो कोणाकेट त्याच्या पहिले उच्च हे होीएम डेट टाइम आणि व्हॅल्यू ठरवतो आपण ओपन डिबेटीक चॅलेंज करता म्हणला तुम्ही हो व्हिडिओ डॉक्टरन केला आपला फुल व्हिडिओ इज इन ऐक आयक माझा क्वस्टन पडला पब्लीक डोमेन म्हणून सांगला आणि तुम्ही ठरता त्या तयार असो म्हणून डिबेट करपाक आपणाकडे तुम्ही म्हणलं आता त्याने फोटो उलय आपण म्हणतो अशा म्हणून त्याने खच म्हणू न आता त्याने जे किती म्हणलं तो तुम्ही व्हिडिओचे पळले तुमचे म्हणणे किती आहे त्या व्हिडिओचे म्हटलं ते बरोबर की चूक बरो बर तुम्ही तो जे कॉन्स्टिट्यूशन इंडियन कॉन्स्टिट्यूशन आमच्या तक्रार लादले तो हे म्हणलो बरो बरोबर जो निवडणुकीक फॉर्म भरता असताना त्या संदर्भातली शपथ घेवची पडटा नॉमिनेशन दितकच की आपण इंडियन कॉन्स्टिट्यूशन जे आसा तेचेर पूर्ण विश्वास असा म्हजो ज्या मनशाचो त्याचे जर विश्वास ना जाल्यार तो निवडणुकीक फॉर्म भरपाच्या लायकीचो आसा लायकीचं असा हो पयलो प्रस्न म्हजो कारण उलय ती एकोणतीस तारखे कारण पंतप्रधानाची सभा आसा सगळें जातकच मागीर सभा ती जातली ती डेट आमी पहिली ही सभा जातकच ती डेट डिक्लेअर करतलीकडे आमकां भिवपाची गरज ना आम्ही भिनान त्याका भारतीय जनता पार्टी जितली आम्ही पन्नास हजार प्लस जे म्हणतात पळय आज जर परिस्थिती पडली त्याच्यापेक्षा जास्त मतांनी दक्षिण आम्ही जिंकून येतले आमकां भिवपाची कांय गरज ना त्याने कशें आसा की मनीस फ्रस्ट्रेट जाता आणि त्यामुळे त्याने फ्रस्ट्रेशन कदाचित उलयलो आसतलो पण ज्या वेळार आम्ही पाच रिकॉर्ड जर पळयलो जर ते त्या मनशाची आदतूच असा ही म्हणजे ज्याने नवीन आपण काम केलं म्हणटा आणि तो जर ह्या भारत देशाच्या तिरंगाचा अपमान करता जर तिथे विश्वास दौर अरे एखादो झेंडो भारतीय जनता पार्टीचा फ्लॅग वचून लायता म्हणून सांगू न्ही भारत देशाचा तिरंगा जर एखाद्या आयलंडाचे लायता असे ठरलें थंय विरोध करणारा होच मनीस नाही आणि त्यामुळे तो कितलो विश्वास आसा तो उलयताले आणि त्याने आम्ही ट्विस्ट केला आम्ही ट्विस्ट केला तुमकां म्हणून पहिली व्हिडिओ दाखयलो व्हिडिओ दाखवत हांव उलयतां कारण त्या व्हिडिओन समजा जर तुमक असत अजूनही सांगत त्याचे पळत डिस्कशन जाय जाल्यार तुमकां जरी विश्वास असा न्ही जे कितें उलयलां तें चूक म्हणून म्हजो सादो प्रश्न असा की आमी ज्या गोंय गोय स्वतंत्र लिबरेट जातक इंडियन कॉन्स्टिट्यूशन आमी भाग झाले सो आम्ही ते एक्सेप्ट केले सो तातूंत असे डबल स्टँडर्ड हें उल हें चुकीचे न काल दिगंबर कामतीन प्रेस घेतले उपरांत रोखडेच सगळ्यात व्हिडिओ व्हायरल झाले काँग्रेसीचे जे अकरा आमदार जेणी कॉन्स्टिट्युशनाचेर हात दवरून शपथ घेतलेलो एक तुझे सायडीकय बसलेलो आसा आतां अरे अरे तू तू ट्विस्ट तू ट्विस्ट करपाक लागलो एखादं ऐकून घे कॉन्स्टिट्युशन त्याने जे शब्द उलयले ते बरोबर की चुकते पहिली सांग म्हाका एखादो त्याने कॉन्स्टिट्युशनचेर हात घेऊन शपथ घेवप म्हणजे त्याने अनादर केलो इट इज रॉंग एखाद्या एखाद्या दे, भारत देशाचे कॉन्स्टिट्युशन हे ज्या वेळेचे तकले लागेल हो शब्द बरोबर पहिले उत्तर ते बाकी तू तेथन तू त्याचे समर्थन करता समर्थन करता म्हणून त्याचे समर्थन करता हा तुझ्या बरोबर डिस्कशनात रेडी यु तूल डबल डबल हे करणार पहिला विषय सांग जे त्यांच्या शपथ देवा समोर शपथ घेतली तो वेगळा विषय आज विषय असा तो किती सांगता की ह्या देशा भीत ज्या वेळात भारत आमचा गोय स्वतंत्र लिबरेट झाले अशा वेळ भारत देशाचे कॉन्स्टिट्युशन लादले हे बरोबर हा त्याचे उलय एखाद्या जेन्ना तू शपथ घेता पळय ती वेगळी गोष्ट हांगा हे दोनूय हे करनाका त्या सेंट जॅसिंजो आयलंडाचे फ्लॅग तेणी आडायले एका तूं सपोर्ट करता मागीर त्याचे उलय एखाद्यान त्या कॉन्स्टिट्युशन हात धरून शपथ घेतली काँग्रेस इज अ पॉलिटिकल पार्टी राजकीय पार्टी भितर वेगळे आणि हे राजकीय पार्टीने अनादर करता तो कॉन्स्टिट्युशन ही काँग्रेस पार्टी की सेव्ह डेमोक्रेसी हे कॉन्स्टिट्यूशन हा काँग्रेस तो तो पार्टीचं लिडरिट्रेट द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया शाल रिमेन अवर सोल गायड अँड कॉम्पेनेन इन अवर नेवर एंडिंग जर्नी सेव्ह कॉन्स्टिट्यूशन आणि तकलेर भरता म्हणजे कोण या लेबरेट करपाक लागून ज्यांनी आपली जिवाची आवती दिली ती फुकट गेली तेंचे संवसार उद्ध्वस्त झाले आमी एक्सेप्ट केले जर मान्य नाय पोर्तुगालात तू किती बोलायत आहे याच्यावर आणि किती विचारला बोलाय याच्यावर हा तुला डिस्कशन जाय जा तिथलो का डिस्कशन कर तुझ्याकडे रेडी असा त्याच्याकडे ना हे जर तो म्हणता ते तुम्ही हय म्हणता असत जाल्यार हा त्याच्याकडे रेडी असा उलोवपाक तुम्ही सांगात मला हा तुमच्याकडे म्हणून हा तुम्हाला पहिले दाखयला तुम्ही ऐकात त्याने जे किती म्हणले आहात ते बरोबर म्हणता तुम्ही जर तुमची मान्यता असा ठीक असा मागीर पळयता हा तो खं असा तो हा बसता तेकडे उलोवपाक आणि तेका भिलो भिलो म्हणपाची तेका त्याची जागा कळटली थोडे दिस राव इलेक्शन जाऊ नी पाच तारीख त्याच्या पहिली डिस्कॉलिफाय झाला बरी जाऊ न झालो सुद्धा जर तू चिंता करपाची गरज ना बीजेपी इज विनिंग इन साऊथ गोवा विर फिफ्टी थाऊजंड प्लस लीट झाला तसे ना तुमकाय सांग की पहिली आमची रॅली ही आशिल्ली पण झालं कसे की टायमिंग जो पहिली आशिल् चारांट टायमिंग तो सांच सात स पीएम सिक्स ओ सिक्स थर्टी येतलो रातचं जर वयतलो वति जाल्यार त्याला हॅलिकॉप्टर जर गेलो जर काळख जातगर हॅलिकॉप्टर अलाव वचपाक आनी बाय रोड जर गेलो जाल्यार संपूर्ण दक्षिण गोवा हे बंद करचें पडतले आनी तातूंतल्यान सगळेच जाण ब्लॉक जावन उरतले आनी निवडणुकीच्या वेळाचेर लोकांक त्रास करपाक नाका नकाशे आनी म्हणून आमी ती शिफ्ट केली कारण कशें जातलें हांगा आमच्यान डायरेक्ट बाय रोड विमानान विमानात बाय रोड ते धा मिनटां भितर थंय भीत थंड आमकां कॅप्टन विराटक लागून काय नारूच करणार वीस कॅप्टन विराटो काय म्हणा विचार किती रे त्या स्वतःच्या मतात हातून दाबोली ज्याने इलेक्शन कॉन्टेस्ट केले पळय थं कितले मेळिल्ले पण त्याच्याविषयी कितले कमी मिळते ते मत आणि मागी प्रश्न विचार त्यामुळे कोणाक भिवपाची गरज भारतीय जनता पार्टी कोणाक भिना इज अ स्ट्रेट फाईट सांग आणि विषय झाले उल म्हणजे पंतप्रधान दिस इज जस्ट अपोजिट साकवाळ हांगासर अपोजीट बिर्ला टेंपल जे आसा त्या बिर्ला टेंपलच्या आम्ही एअरपोर्टार वतना लेफ्ट सायडीक जो ग्रावंड आसा पळय त्या ग्रावंडाचेर मिटींग जातली आनी कितें आसलें चल धन्यवाद तुमकां थँक्यू